विठ्ठल जळी सळी वरला, विठ्ठल जळी सळी वरला, विठ्ठल जळी सळी वरला, विठ्ठल जळी सळी वरला.
विठ्ठल जळी सळी भरला, रिता ठाव नाही उरला. आत्म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. भगवंताचा विचार केला ना, असं ठिकाण नाही जिथं देव नाही. काय जरी स्थळी काष्टी पाषाणी आहे वनमाळी जेथे तेथे, अरे देव आहे देव आहे हृदयी मंदिरी शोधून पाहे. का तो देव आहे ना, हृदय मंदिरामध्ये शोधण्याचा प्रयत्न करा. त्या भगवंताला शोधा, शोधा म्हणजे सापडेल आपल्याला. आहे तो, नाही असं नाही, फक्त नाही अशी चुकीची संकल्पना मनामध्ये धरून घर करून ठेवू नका. देवाचा विचार केला ना, देव दिसत नसतो, देवाला जाणावं लागतं. का देव मनाने येत नाही बाबा, देवाला आणावं लागतं. जन्माला येणाऱ्यांचे प्रकार पडतात ते आमचे संत सांगतात. पहिला प्रकार आहे, नको नको म्हणत तरी जन्माला यावंच लागतं, नको म्हणत तरी जावं लागतं. हा झाला पहिला प्रकार आणि तो म्हणजे तुम्ही आम्ही. का तुमचा आमचा विचार जर केला ना, तर महाराज सांगतात, भोगतो नागरे संचिता वाचून करावे ते म्हणे समाधान. तुम्हाला जन्माला यावंच लागतं बाबा, नाही म्हणून चालत नाही. आपल्या भगवंताचा विचार केला ना, तो मनाने येत नाही. ज्यावेळेस राक्षसी प्रवृत्ती वाढली जाते, ज्या संतांनी सांगितलेल्या उपदेशाचा कुठल्याही प्रकारचा उपयोग होत नाही, या पृथ्वी मातेवरती पापाचं ओझं वाढू लागलं ना, मग तेव्हा पृथ्वीच माता कुठंतरी भगवंताकडे विनंती करते आणि मग भगवंत अवतार घेतात. धर्म रक्षावया अवतार घेती आपुल्या पारीसी भक्तजना का देवाला आणावं लागतं.
आपल्या
आणि येला रूपा बळे करुणे खळे हरिदास.
रूपाकडे करून
का देव मनाने येत नाही बाबा. विश्वाच्या मालकाची तुम्ही एवढी पूजा करताना, पण त्या मालकानं सुद्धा जन्म कशा करता घ्यावा. महाराज सांगतात, पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी होणे झाला येता. पुंडलिकाच्या भावार्थाने पुंडलिकाने विनवणी केली आणि सेवेचं फळ म्हणून विश्वाच्या मालकाला वीण भिरकवली. 28 युग झाले विठेवरती विश्वाचा बाप उभा राहिला. ही ताकद सेवेमध्ये. हा झाला दुसरा प्रकार. तिसरा जो प्रकार त्याच्यामध्ये आहे ना, तिसरा प्रकार आहे तो म्हणजे संतांचा. संतांना जन्माला येणंही तुमच्या हाती नाही आणि जाणंही तुमच्या हाती नाही. आपला प्रकार आहे, संतांचा विचार केला, संत येतात त्यांच्या मनाने आणि जातात त्यांच्या मनाने. का अवतार कार्य कधी घ्यायचं हे संतांच्या हातात आहे आणि अवतार कधी कधी संपायचं हे संतांच्या हातात आहे. आणि जगाचा विचार केला ना, महाराष्ट्रात प्रथम क्रमांक लागतो तो माझ्या बाळूमामांचा. का बाळूमामा सुद्धा संतच येते, निसीम संत आहे की किती दिवस मला यायचं, कुठल्या घरामध्ये यायचं, काय होणार आणि कुठल्या दिवशी आपल्याला देह सोडायचा हे त्यांच्या ताब्यामध्ये होतं बाबा. का अरे पंढरपूरची वारी जरी निघाली ना, कळस हलू लागला माऊलींचा. जिथं कुठं मामा तळावरती असतील ना, तिथंच भक्तमंडळींना सांगायचे, अरे माझ्या माऊलींचा कळस हलला, आता माझ्या ज्ञानोबरायांची पालखी विश्वाच्या मालकाच्या दर्शनाला आता निघाली बरं का. जिथं बसून कळत होतं, ही संतांची लक्षणे आहेत बाबा. का ते संत आहेत आणि संत जगात येतात कशा करता? महाराज सांगतात, जगाच्या कल्याणा संतांच्या होती देह कसले परोपकारी. अरे संत येशात कशा करता? बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. अरे पण संत येतात.
ए आम्ही वैकुंठ वासी, आम्ही वैकुंठ वासी,
आम्ही वैकुंठ वासी, आम्ही वैकुंठ वासी.
आलो याच कारणाची, आलो याच कारणाची,
आलो याच कारणाची, आलो याच कारणाची.
बोलिले ऋषी, बोलिले ऋषी,
बोलिले ऋषी, बोलिले ऋषी.
सात बाबा वरताया,
वर्ताया,
सात बाबा वरताया,
वर्ताया.
ओ झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग,
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, अरे राणी.
महाराज सांगतात, अरे संत जन्माला येत नसतात, येणंही त्यांच्या हाती आहे, हा देह सोडून जाणंही त्यांच्या हाती आहे. ते येतात कशा करता? जगाच्या कल्याणा संतांचे होती. पण येतात कुठून? आम्ही वैकुंठवासी, आलो याच कारणासी. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग अडराणी भरले जग. का बुडते हे जन न देखवे डोळा. जगाच्या उद्धाराकरता माझ्या बाळूमामांचा अवतार आहे. का जगाचं जगत कल्याण करण्याकरता बाळूमामांचा अवतार आहे. जगाचा उद्धार करण्याकरता त्यांनी अवतार घेतला. का जे दुःखी आहेत, जे पीडित आहे, त्यांचं दुःख निवारण करण्याकरता माझ्या बाळूमामांचा अवतार आहे. ते एक महान संत आहेत की ज्यांनी समाजाचं दुःख जाणलं, समाजाचा सर्व असणारा परिहार जाणला आणि ह्याच्यावरती कुठेतरी काहीतरी उपाय असावा.